श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री gurudevdatt. तुमचा विश्वास असो वा नसो, पण हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यास तुमच्या आयुष्यात नक्कीच काहीतरी सकारात्मक बदल घडेल. कृपया हा व्हिडिओ अर्धवट सोडू नका, स्किप करू नका. व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री गुरुदत्तांच्या पावनचरणी एक छोटीशी प्रार्थना करतो. तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो. तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण होवोत. तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समाधान, समृद्धी आणि भक्ती प्राप्त होवो. एका गावात एक श्रद्धाळू कुटुंब राहत होते. घर मोठे, सुस्थित होते. कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. पण काही महिन्यांपासून त्या घरात अदृश्य भय पसरले होते. रात्री कोणीतरी चालत असल्यासारखे आवाज येत. देवघरातील दिवा आपोआप विजत असे. लहान मुलांना अचानक ताप येई. ते रडत रडत झोपेतून उठ. स्वप्नात भीतीदायक दृश्ये दिसू लागली. हे सर्व रोजचेच झाले होते. घरात लक्ष्मी होती, पण शांती नव्हती. हसरे चेहरे हळूहळू म्लान झाले. घरातील वातावरण जड आणि अस्वस्थ झाले. त्या कुटुंबाने सर्व प्रयत्न करून पाहिले. वैद्यांकडे गेले, वेगवेगळे उपाय केले, अंगारे धुपारे, तांत्रिक उपायही केले. पण दुर्दैव असे की उपायांपेक्षा त्रासच वाढत गेला. एके दिवशी घरातील मोठी सून अचानक बेशुद्ध पडली. तिच्या तोंडातून वेगळ्याच स्वरात बोलणे सुरू झाले. हे दृश्य पाहून संपूर्ण कुटुंब भयभीत झाले. तेवढ्यात गावातील एक वृद्ध व्यक्ती म्हणाले, हे साधं आजारपण नाही, ही नकारात्मक शक्ती आहे. आता फक्त दत्तकृपाच वाचवू शकते. हे शब्द ऐकताच त्या कुटुंबाच्या मनात श्रीपाद श्रीवल्लभ यांचे स्मरण झाले. त्या रात्री देवघरात दिवा लावण्यात आला. सर्वजण एकत्र बसले, हात जोडले गेले आणि अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी मनापासून प्रार्थना केली, हे dattaguru, आम्ही अज्ञानी आहोत, कमजोर आहोत.
पण तुमच्या चरणी पूर्ण शरण आलो आहोत. कृपा करून आमच्या घराचे रक्षण करा. त्या रात्री स्वप्नात एक तेजस्वी पुरुष दर्शनास आले. कपाळावर चंदन, नेत्रात करुणा आणि चेहऱ्यावर अपार शांतता. ते मंद स्वरात म्हणाले, भिऊ नका. तुम्ही श्री गुरुचरित्र अध्याय एकवीस सात दिवस श्रद्धेने वाचा. घर स्वच्छ ठेवा. दिवा नित्य प्रज्वलित ठेवा आणि द्रा dattatreyaय नमः हा जप नियमित करा. सकाळी उठ संपूर्ण कुटुंब जमले आणि श्रद्धेने वाचन सुरू झाले. पहिल्या दिवशी वाचन करताना घरात अचानक थंडीची लहर आली. दुसऱ्या दिवशी रात्री मोठा आवाज झाला. तिसऱ्या दिवशी भीतीदायक स्वप्ने पडली, पण कुणीही डगमगले नाही. श्रद्धा अधिक दृढ झाली. चौथ्या दिवशी घरातील वातावरण थोडे हलके झाले. पाचव्या दिवशी आजारी सून शांत झोपू लागली. सहाव्या दिवशी घरात प्रसन्नता जाणवू लागली आणि सातव्या दिवशी अध्याय पूर्ण होताच देवघरातील दिवा अचानक अत्यंत तेजस्वी झाला. घरात दरवळ पसरला. त्या क्षणी त्या सुनेच्या तोंडून एक मोठा किंकाळीसारखा आवाज निघाला आणि ती पूर्ण शांत झाली. थोड्या वेळाने तिने डोळे उघडले आणि हळूच म्हणाली, मला खूप हलका वाटतंय, जणू काही मोठं ओझं उतरलंय. त्या दिवसापासून त्या घरात ना आवाज, ना भय, ना आजार. घरात पुन्हा शांती, समाधान आणि भक्ती नांदू लागली. तेव्हा सर्वांना कळले, हा कोणताही चमत्कार नव्हता, ही होती dattaguru ंची कृपा आणि श्री गुरुचरित्र अध्याय एकवीसचे अपार सामर्थ्य. अंतिम संदेश: जो कोणी श्रद्धेने श्री गुरुचरित्र अध्याय एकवीस वाचतो त्याच्या घरातून काळी शक्ती, नकारात्मक ऊर्जा, भय आणि बाधा निश्चित नष्ट होते. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.